udise plus दोन हजार पंचवीस सव्वीससाठी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नोंदणी करणे सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांकडे आधार क्रमांक नाही त्यांची नोंदणी कशी करावी आणि प्रोफाईल अपडेट कशी करावी ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आधार क्रमांक नसलेल्या विद्यार्थ्यांची नोंदणी कशी करावी? S D M S portal open केल्यानंतर इयत्ता पहिलीच्या समोर क्लिक करावे, ॲड स्टुडंटवर क्लिक करावे. या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांकडे आधार क्रमांक आहे त्यांची माहिती या ठिकाणी भरता येत होती, परंतु ज्या विद्यार्थ्यांकडे आधार क्रमांक नाही त्यासाठी चेकबॉक्सवरील टिक काढून टाकावी. विद्यार्थ्याचे नाव योग्य स्पेलिंगसह टाकावे. त्यानंतर जेंडर निवडावा आणि त्यानंतर विद्यार्थ्याची जन्मदिनांक या ठिकाणी निवडायची आहे. त्यानंतर आईचे नाव, वडिलांचे नाव कॉपी करून या ठिकाणी पेस्ट करावे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांचा आधार क्रमांक नाही तर आपण नऊ हा अंक बारा वेळा टाकायचा आहे. नऊ हा अंक बारा वेळा या ठिकाणी टाईप करावा. त्यानंतर पुढील माहिती या ठिकाणी भरावी. विद्यार्थ्याची प्रवेश दिनांक, त्यानंतर विद्यार्थ्याच्या पालकांचा मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकावा. एक मोबाईल क्रमांक पाच विद्यार्थ्यांसाठी लागू होतो, त्यामुळे या ठिकाणी पालकांचा नंबर टाकावा. सी डब्ल्यू एस एन असेल तर यस किंवा नो निवडावे. या ठिकाणी कन्फर्मेशन सूचना वाचून I ॲग्रीवर क्लिक करावे. त्यानंतर विद्यार्थ्याची माहिती तपासून घ्यावी. इयत्ता, विद्यार्थ्याचे नाव, वडिलांचे नाव, आईचे नाव आणि जन्मदिनांक. त्यानंतर कन्फर्मवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे. ॲड झालेले नाव आले किंवा नाही ते आपण पुन्हा एकदा पाहूया. विद्यार्थी यादीमध्ये सर्च केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले दिसेल.
सर्च बॉक्समध्ये त्या विद्यार्थ्याचे नाव टाकून आपण त्याचे नाव ॲड झाले किंवा नाही ते पाहू शकतो. तर त्या विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे. त्यानंतर आपल्याला त्याची प्रोफाईल अपडेट करायची आहे. प्रोफाईल अपडेट कशी करावी ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी माहिती जनरल प्रोफाईल अपडेट कशी करावी ते आपण पाहूया. या ठिकाणी विद्यार्थ्याची माहिती आपण या अगोदर ॲड केलेली आहे. त्यानुसार विद्यार्थ्याचे नाव, gender, date of birth, mother name, father name, guardian name, Aadhaar number आणि आधारवरील नाव हे अगोदर भरलेले आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याचा ॲड्रेस या ठिकाणी टाईप करायचा आहे. ॲड्रेस टाईप करताना मध्ये इतर चिन्हे टाकू नयेत. गावाचे नाव, तालुका आणि जिल्हा असा पत्ता आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पिनकोड, मोबाईल क्रमांक आपण अगोदर टाकलेला आहे. त्यानंतर ईमेल I D असेल तर टाकावा. त्यानंतर विद्यार्थ्याची भाषा या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे, मातृभाषा. त्यानंतर सोशल कॅटेगरी, मायनॉरिटी असेल तर निवडावे, नसेल तर एन ए असे निवडावे. त्यानंतर विद्यार्थी बी पी एल आहे का, अंत्योदय अन्न योजनेमध्ये लाभार्थी आहे का, त्यानंतर ई डब्ल्यू एस डिसॲडव्हान्टेजेस ग्रुपमध्ये आहे का आणि त्यानंतर विद्यार्थी सी डब्ल्यू एस एन आहे का. जर विद्यार्थी सी डब्ल्यू एस एन असेल तर त्याचा प्रकार आणि टक्केवारी आपल्याला या ठिकाणी टाकावी लागणार आहे. त्यानंतर विद्यार्थी भारतीय आहे का, विद्यार्थी मागील वर्षी शाळाबाह्य होता का या ठि-, या ठिकाणी निवडायचे आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याचा ब्लड ग्रुप, जर ब्लड ग्रुप तपासलेला असेल तर तो निवडावा किंवा अंडर इन्व्हेस्टिगेशन असे निवडून सेव्ह करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याची एनरोलमेंट माहिती आपल्याला अपडेट करायची आहे. विद्यार्थ्याचा जनरल रजिस्टर क्रमांक, त्यानंतर प्रवेश दिनांक, विद्यार्थ्याचा हजेरी क्रमांक, या ठिकाणी माध्यम निवडावे. त्यानंतर लँग्वेज ग्रुप निवडावा. विद्यार्थ्याने इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेतलेला असल्यामुळे इतर टॅब त्यांना या ठिकाणी आवश्यक नाहीत. त्यानंतर विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये कसा आलेला आहे, म्हणजे मागील वर्षी तो कोणत्या शाळेमध्ये होता किंवा अंगणवाडीमध्ये होता ते या ठिकाणी निवडावे. त्यानंतर विद्यार्थ्याने आर टी ई ॲक्ट अंतर्गत प्रवेश घेतलेला आहे का हे सुद्धा आपल्याला निवडायचे आहे.
त्यानंतर इतर टॅब विद्यार्थ्याला उपयुक्त नाहीत, म्हणजे सध्या ते टॅब ॲक्टिव्ह नाहीत, कारण या ठिकाणी मागील वर्षीची माहिती भरावी लागणार आहे. त्यानंतर सेव्हवर क्लिक करावे. या ठिकाणी एनरॉलमेंट प्रोफाईल सक्सेसफुली अपडेट झालेले आहे. त्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याला मिळालेल्या सुविधांची माहिती या ठिकाणी अपडेट करायची आहे. या ठिकाणी चेकबॉक्सवर क्लिक करावे आणि विद्यार्थ्याला गणवेश, पाठ्यपुस्तके किंवा इतर सुविधा असतील तर त्या सुविधा निवडाव्यात. त्यानंतर विद्यार्थ्याला सी डब्ल्यू एस एन अंतर्गत कोणकोणते साहित्य मिळालेले आहे मागील वर्षी त्याची माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर विद्यार्थी ए एस डी किंवा ए डी एच डी आहे का, येस किंवा नो आपल्याला निवडायचे आहे. विद्यार्थी गिफ्टेड टॅलेंटेड असेल तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी येस किंवा नोमध्ये निवडायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी राज्य किंवा देशस्तरावर पात्र झालेला आहे का, येस किंवा नो आपण निवडावे. त्यानंतर विद्यार्थ्याने N S S, N C C, scout आणि आणि गाईडमध्ये सहभागी असेल तर येस किंवा नो निवडावे. त्यानंतर विद्यार्थी इंटरनेट सुविधा हाताळण्यास सक्षम आहे का, तर या ठिकाणी येस किंवा नो निवडावे. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्याची उंची सेंटीमीटरमध्ये आणि वजन के जीमध्ये टाकावे. त्यानंतर विद्यार्थ्याचे घरापासून शाळेपर्यंतचे अंतर निवडावे आणि विद्यार्थ्याचे आई किंवा वडील यांचे शैक्षणिक पात्रता जास्तीत जास्त किती आहे ती सुद्धा या ठिकाणी निवडायची आहे. ही सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला सेव्हवर क्लिक करायचे आहे आणि त्यानंतर विद्यार्थ्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी भरलेली आपण पुन्हा एकदा चेक करायची आहे आणि त्यानंतर कंप्लीट डाटावर क्लिक करावे. अशा पद्धतीने विद्यार्थ्याची जनरल प्रोफाईल या ठिकाणी कंप्लीट झालेली आहे. आपण त्यानंतर डॅशबोर्डवर येऊन त्याची माहिती पाहू शकता. या ठिकाणी विद्यार्थी संख्या अपडेट होईल. या ठिकाणी विद्यार्थ्याचे नाव ॲड झालेले आहे आणि प्रोफाईलसुद्धा कंप्लीट झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांची माहिती ॲड करून प्रोफाईल कंप्लीट करायची आहे. धन्यवाद.